केंद्र सरकारच्या शेतकऱ्यांसाठी ५ ठळक घोषणा. शेतकऱ्यांनो, पाचवी अपडेट शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिली अपडेट. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे एकत्रीकरण, कृषी सुधारण्यासाठी AI. शेतकऱ्यांच्या हितासाठी कृषी क्षेत्रातील विविध आव्हानांना तोंड देण्यासाठी सरकारने कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजे AI पद्धती वापरल्या आहेत. काही उपक्रम खाली दिलेले आहेत, तर आपण ते स्टेप बाय स्टेप पाहूया. तर या ठिकाणी किसान ई मित्र हा AI संचालित चॅटबॉट आहे, जो शेतकऱ्यांना PM किसान सन्मान निधी योजनेबद्दल माहिती मिळवण्यास मदत करतो. हे एकाधिक भाषांमध्ये उपाय प्रदान करते आणि इतर सरकारी कार्यक्रमांना समर्थन देण्यासाठी या ठिकाणी विकसित करण्यात आले असल्याची माहिती सांगितली जात आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहणार आहोत. तर हवामान बदलामुळे होणाऱ्या उत्पादनाच्या नुकसानाचा सामना करण्यासाठी राष्ट्रीय कीटक निरीक्षक प्रणाली. ही प्रणाली पीक समस्या शोधण्यासाठी AI आणि मशीन लर्निंगचा वापर करते. त्यामुळे निरोगी पिकांसाठी वेळेवर उपाययोजना करणे शक्य होत असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. आता आपण 4 नंबरची अपडेट पाहूया. तर तांदूळ आणि गहू पिकांसाठी उपग्रह हवामान आणि जमिनीतील आर्द्रता डेटा सेट वापरून पीक आरोग्य मूल्यांकन आणि पीक आरोग्य निरीक्षणासाठी फील्ड फोटो वापरून AI आधारित विश्लेषण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता आपण 5 नंबरची अपडेट पाहूया. शिवाय सरकार सन 2015 आणि 16 पासून देशात पर ड्रॉप मोर क्रॉप म्हणजे PDMC ही केंद्र पुरस्कृत योजना राबवत आहे. PDMC ठिबक आणि तुषार सिंचन प्रणाली यासारख्या सूक्ष्म सिंचनाद्वारे शेती स्तरावर पाणी वापर कार्यक्षमता वाढवण्यावर लक्ष केंद्रित करते. सूक्ष्म सिंचनामुळे पाण्याची बचत होते, तसेच खतांचा वापर, मजूर खर्च, इतर निविष्ठा खर्च कमी होतो आणि शेतकऱ्यांचे एकूण उत्पन्न वाढते. तसेच सरकार PDMC अंतर्गत ठिबक आणि स्प्रिंकलर यंत्रणा बसवण्यासाठी लहान आणि अत्यल्प भूधारक शेतकऱ्यांना 55% आणि इतर शेतकऱ्यांना 45% दराने अर्थसहाय्य देते. याशिवाय भारतीय कृषी संशोधन परिषदेने आधारित सिंचित प्रणाली विकसित केली आहे आणि निवडक पिकांसाठी शेतात त्यांची चाचणीसुद्धा केली असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी 5 ठळक मोठ्या घोषणा होत्या. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.